तर आज आपण सारे अभिमानाने एकत्र आलो आहोत. महार रेजिमेंटच्या 85व्या स्थापना दिनानिमित्त आपण येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम मला असं सांगायचं आहे की आता आपले कांबळे सर म्हणाले की आमच्यामध्ये स्टेज डेअरिंग नाही आहे, तर मुळात म्हणजे तुमच्याकडे स्टेज डेअरिंग असायची गरजच काय आहे? तुम्ही स्वतःच एक डेअरिंगबाज माणूस आहेत. म्हणजे प्रत्येक सैनिक हा डेअरिंगबाज आहे, तर स्टेज डेअरिंगचा काय यात प्रश्नच येत नाही असं मला वाटतंय. आणि मला खरंच भारी वाटतंय की आपण प्रत्येक वर्षी हा दिवस साजरा करतोय. प्रत्येक सैनिकाला एक अभिमानास्पद आपण तिथे आदरांजली व्यक्त करतोय. आणि बघा ना, म्हणजे दरवर्षी आपण जसा एक सण साजरा करतो त्याप्रमाणे मला वाटतं की आपण हा आज एक सणच साजरा करतोय. ती लगबग तुम्हाला सांगते, महिनाभर यांची तयारी चालूच असते. दररोज म्हणणारच आता हे इथपर्यंत आलंय, एवढी नियोजन झालंय, तेवढं नियोजन झालंय. प्रत्येकाच्या घरात इथं जमलेल्या हे चालूच असतंय. आणि प्रत्येकाकडून जे काही काम असतं, कोणत्याच कार्यक्रमात मला वाटत नाही की मी पाहिलंय की ह्या हार देणं सुद्धा, हार देणं किंवा इथं येऊन अँकरिंग करणं हे इतरांकडे दिले गेलेली काम आहे. काही कार्यक्रमामध्ये तर याला कमी पण लेखलं जातं बरं का, पण इथं तसं नाहीये. इथे प्रत्येक जण पुढे येऊन निस्वार्थीपणे काम करतो. प्रत्येक जण कुठे कोणाचं काही राहिलं असेल तर तो पूर्ण करतो. इथे कोण म्हणत नाही की मी ते काम का करू, मला म्हणजे ज्युनियर असो अथवा सिनियर असो, इतर सिव्हिलियनमध्ये जे पाहिलं जातं ते आपल्या सैनिकांमध्ये दिसत नाही. आणि उल्लेखनीय बात म्हणजे काय की इथं आपण सकाळपासून पाहतोय रॅली निघतीये. आज तर असलं ऊन होतं, पण कोणी सुद्धा तक्रार केली नाही की बाबा ऊन आहे नको वगैरे. इवन इथं छोट्यापासून ते अक्षरशः मोठ्यापर्यंत आपण सर्वांना सोबत घेऊन आपण गाडीवर पण जाऊ शकतच होतो की हो, पण आपण कसं गेलो चालत. प्रत्येकाला म्हणजे एक आदरांजली जे काही व्हायचं असतं ना, हे प्रत्येकाला जमत नाही. हे आहे ती म्हणजे सैनिकांच्या रक्तातच, बाकी कुठं पाहायला भेटत नाही हे. आणि खूप सुंदर असं काय.
ही रेजिमेंट 1941 साली स्थापन झाली आणि त्यानंतर अनेक युद्धांमध्ये शौर्य गाजवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रेजिमेंटची स्थापना.